Amravati जिल्ह्यात पाचशे सदोतीस ग्रामपंचायतीसाठी होणाऱ्या निवडणुकीत दहा लाख चाळीस हजार एकशे एकोणसाठ मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यंदा निवडणुकीत सर्वच मोठ्या पक्षांनी त्यांचे उमेदवार मैदानात उतरवल्यामुळे मतदारांचा नेमका कौल कोणाला मिळणार याबाबतही उत्सुकता आहे. पाचशे त्रेपन्न पैकी तेरा ग्रामपंचायती या बिनविरोध झाल्या व तीन ग्रामपंचायतीत एकूण जागांपैकी काही जागांसाठी वैध नामनिर्देशन पत्र प्राप्त न झाल्याने तसेच तेथील उर्वरित जागा बिनविरोध झाल्याने निवडणूक होणार नाही. उर्वरित पाचशे सदोतीस ग्रामपंचायतीच्या चार हजार तीनशे सत्त्याण्णव सदस्य निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रे असून पाच लाख सहा हजार चारशे आठ महिला तर पाच लाख तेहतीस हजार तीनशे चौवेचाळीस पुरुष तसेच इतर नऊ असे एकूण दहा लाख चाळीस हजार एकशे एकोणसाठ मतदार आहेत. Amravati तालुक्यात चौवेचाळीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी एकशे ऐंशी मतदान केंद्रे असून पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठावन्न महिला, सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद पुरुष व तीन इतर असे त्र्याण्णव हजार पाचशे सत्याहत्तर मतदार आहेत. आता मतदानाला सुरुवात झाली असून सध्या मतदान केंद्रावर फारसी गर्दी नाही. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.